चला कना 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 चला चला. आणतो लय उशीर थांबली माग. चला चला पोरं गेली पुढे सगळी. काय आबा काय दूध काढायला लागला का? होय शर्ट लय वर लागली ती. होय आणि तू पळ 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 पुढे गेली सगळी पळ. ए थांबा आणतो येऊ द्या. तर निघाली बघा पळत सगळी मस्त पैकी चालत. हो चला चला खालती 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 तिकडं खालती चला. कशी पळाली आका पळाली बघा. आका आजारी आहे, लय पळू नको. चला चला पळी सगळं पळा सगळीजण. सकाळ पळायला चांगलं. मी मी पण पळतो तुमच्या बरोबर. चला चला अंकिता. सकाळचं असं पळालेलं चांगलं असतं सगळ्यांनी. मी हाय आणतो तुझ्या बरोबर बरं का. चला पळ पळ पळ, थांबायचं नाही थांबायचं नाही, पळ पळ. हा चला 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 चल. ते काय घर हा चुल मांडणार कुठं मांडणार कुठशी इथं तू चूल मांडती, तुला येतंय का मांडायला? मांडबर. हा चला पुढं. एकाच मामा घराकडे कोण कोण येतंय? सगळीजण येणार का? येणार का? मग चला आज एकाच मामा घराकडे जाऊ. चला येडा रान मारून येऊ. चला चला. येस म्हणतं गेला का? येस म्हणतं गेला का?
देश म्हणजे देश देश.
काय म्हणतं? तुला बरं वाटतंय काका?
मला
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय विकासच्या घरी. सगळा ती समोरचं घरी विकासचं आहे.
खाली पप्पा ते
हां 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 ते घर आहे समोरचं घर आहे ते त्याचं आहे. तर आता आपण निघालोय तिकडं.
ए बाबा सांगायचं ना तिकडचं कोणाचं
हां हां चला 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 माहित आहे चला. ते रंग रंग रंगवलेलं घर आहे ते.
सांगितलं.
हां चला आका चल.
तिकडचं घर तिकडचं कुणाला
सांग सांगायचं नाही तुला माहित आहे का?
मला माहित आहे.
<laughs>
सीता काकूच.
हम्म. चला आज येडा हाणून येऊ मस्तपैकी. आज चालून यायचं, चालणं पिणं होतंय, सगळंच होतंय.
पप्पा माझ्या बापूचं बूट झालं माझं
औ बापून तुझं बूट चोरलं
बूट नाव बूट तेव्हा तिकडे गेलते तेव्हा म्हणते बाहेर काकूच्या घरी म्हणते.
कुठं? ऊस वे.
हा
हा चला.
मामाचे
हा ऊस पुन्हा खाऊ. चला
ना गुडी खायची गोदी खायची गो उद्या.
गुजील खायची वे, उद्या खायची वे. बरं बरं चला उद्या खायची चला. <laughs> बोलाय तेवढं हाय हुशार रागोगत. व्यायाम करूया घे तर होय. हा ऊस एवढ्या लवकर लाय मग बायडा बायडा कुठे तिकडे जायला लागते ऊसाला.
गोस
लांब आहे ऊस. ऊस
पप्पा इथे
हां इथं करूया नवीन जाग्याला इथं व्यायाम. ऊस उद्याला खायचा. अगं इथं नाही ऊस. ऊस कुठं आहे इथं? ऊस लांब आहे.
एकदा चटका लागला.
रोज ऊस कुठं आणायचं तुला माळाला?
अय तिकडे कुठे बसलाय? इकडे वा
काय बसली? चला व्यायाम करा. उठा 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 उठा, आळस करू नका. टाइम बाय. आता शाळा तुमची लवकर भरती, पण शाळा भरली का तर ह्याच्यापेक्षा लवकर लागते या. चला पहिली स्टेप.
तव इकडे यायचं नाही.
एक हात फिरवा, एक एकच फिरवा. हां आणो चला असं फिरव.
तुमचं इकडे म्हणलं आमचं इकडे.
फिरव चला. जेवता हात फिरवायचा सगळ्यांनी. जेवता जेवता. हां आता जेवता हात उलटा.
पप्पा चंद्रखने
हम्म हम्म जाय जाय. आता हिचा पण हात.
आता उलटा,
चपला
आता मान खाली वर. आता गोल फिरवायचं. आता उलटी
उलटी कशी?
उलटी गोल.
अरे उलटी.
आता पंचवीस वेळा डोळं झाक उघड करायचं.
मी केलं पंचवीस साऱ्या.
आता तोंड वाचायचं दहा पंधरा वेळा.
बाबा
हां करा. काय हवं हां
अकरा पर्यंत केलं. जरा
मग राहू द्या. आता हात इकडं,
त्याच्याबरोबर कंबर फिरायची.
कंबर फिरवा इकडं अशी,
पप्पा पाय असं करायचं
पायात अंतर घ्यायचं, अंतर घ्यायचं, अंतर घ्यायचं.
का? असं करते दोन्ही पिना
हां
मागचं सगळं दिसतंय मला, इकडचं थोडं
आता चला बैठकी मारायच्या पंधरा पंधरा.
कसल्या असं.
हां एक दोन तीन, खाली खाली बसून,
एक चार झाले, पाच
चार पाच सहा सात आठ, पूर्ण खाली बसायचं, नऊ उठायचं, दहा
सात नऊ अकरा बारा अकरा बारा तेरा
अकरा बारा तेरा
चौदा पंधरा पंधरा सतरा अठरा एकोणवीस वीस
चौदा पंधरा. हां बस.
बस.
असं काय म्हणते ती एकला इकडे जा, इकडे जा.
हं? आता उंच जाग्या उड्या माराया पाच पाच.
बया.
हां चला एक.
एक दोन तीन चार पाच.
हां उंच असे जागे.
एक दोन तीन चार पाच सात सात आठ उभं राहायचं.
हां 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 आता असं असं. हम्म. तर मित्रांनो आमचा व्यायाम चालू आहे बघा. आता मी करतो व्यायाम. मी कॅमेरा धरला का माझा व्यायाम राहतोय. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.